एक आहे.
कुठे? अरे वा, एक आहे. मला तर सात दिसतो इकडून. तो तो जुळवला नाही व्यवस्थित. ठीक आहे, बघू आपण कसं जुळवायचं. बोला पुढे.
एक आहे.
कुठे दाखवायचा? चला पुढे.
एक आहे.
कुठे आशा बघू दे, कुठे एक? इकडे बघ आशा तू. शब्बास, मस्त काढलाय. आता हिने बघा बरोबर वाटी रेषा बरोबर दिली आहे कशी आणि कोणत्या बाजूने पाहिजे होती बरं? तिकडच्या. श्रेया त्या बाजूने दे बेटा. चला पल्लू, गौरी, छान छान एक काढलेत सगळ्यांनी मस्त मस्त. शब्बास. नाही निक्षा, कसा एक काढलाय तू? एकदम जवळ जवळ ठेवलं बेटा. ठीक आहे, चला पुढे अंशू. छान छान, व्हेरी गुड. अनुजने पण काढलाय. याने पण रेषा कशी दिली रे? मध्येच दिली आहे ना? कडेला द्यायची, कडेला. सांग बेटा त्याला अनुज. अनुजने कशी कडेला दिली आहे? शब्बास, करून घेते. अशी मदत करायची एकमेकांना, एखाद्याने चुकीची ठेवली तर. रे बाई, यांनी पण मध्येच ठेवली. सार्थक एक आहे पण रेषा एका साईडला ठेव बेटा थोडीशी करून. सार्थक सांग बेटा त्याला. Very good, very nice. एक आहे ना? वा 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 वा. हे बघ, हिने पण, प्रार्थवीने पण काय केलंय बरं? रेषा कशी दिली शिवन्या? सांगायचं ना तिला, मध्येच दिली आहे तिने. एका साईडला. कोणत्या बाजूला द्यायची? कोपऱ्यात, ह्या बाजूला. हे जे खडे तू ठेवलेत ना, हा एक मोठा केला ना, इथून द्यायचं, इकडून कोपऱ्यातून, मध्ये नाही द्यायची बेटा. हां, अशी द्यायची एक. Very good. चला टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी. चला आपण ते गाणं बोलूया. बोला. आकाशात चांदोबा वाटोळा एक, आकाशात चांदोबा वाटोळा एक, एक गोल काढूया, उभी रेघ जोडूया, झालेल्या चित्राला, झालेल्या चित्राला, झालेल्या चित्राला एक गोल काढूया उभी. बोला बोला बोला. Very good. तुम्ही कशाचं चित्र काढले आता सगळ्यांनी? एकचं चित्र काढलेलं आहे. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.